मीरा इनामदारचा सर्व श्रोत्यांना नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाई यांच्या जीवनावर आधारित कादंबरीचं अभिवाचन आपण ऐकतो आहोत. राजे दुदाजी त्यांच्याबद्दल आपण ऐकतोय. राजे दुदाजी एक उमद लढाऊ व्यक्तिमत्व. मरुभूमीच्या तळपणाऱ्याच सूर्यासारखा तांबूस वर्ण, उंचापुरा देह, विस्तीर्ण भाल प्रदेश, खोल दूरदर्शी नेत्र, धारदार आणि सरळ नाक, गालावर रुळलेल्या झुपकेदार मिशा आणि शुभ्र वलयांकित दाढी, एक हात कमरेच्या तलवारीवर ठेवून डौलदारपणे राजदरबारात येऊन साऱ्या उपस्थितांवर जेव्हा ते एक दीर्घ कटाक्ष टाकीत तेव्हा समोर सर्व उपस्थितांच्या मनाचा ते ठाव घेत. त्यांच्या वाणीमध्ये स्पष्टता आणि तेवढंच माधुर्य होतं. मात्र शत्रुविरुद्ध रणांगणात त्वेषाने तलवार चालवीत लढणारे त्यांचे चपळ शरीर राजदरबारी आणि आपल्या प्रजेसमोर एखाद्या ऋषी समान भासत असे. ज्याप्रमाणे प्रवाहित नदी एखाद्या दगडी कातळाचा अडसर आल्यावर खळ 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 असा नाद करीत त्याला पार करते आणि प्रवाहातले अडथळे दूर झाल्यावर आपलं पात्र विशाल करीत संथपणे वाहते, अगदी तसेच. सात्विक मुखमंडल, तेजस्वी डोळे आणि मुखावर ओझरणारं वात्सल्य असं त्यांचं रूप मेडता नगरीमध्ये आपल्या प्रजेसमवेत पाहायला मिळे. जणू गोकुळीचा नंदराजा, प्रेमळ आणि कुटुंबवत्सल. पराक्रमी राजे दुदाजी तेवढेच धार्मिक, सत्यवचनी आणि सदाचारी होते. प्रजेची ते पित्यासमान काळजी वाहत. असा प्रेमळ राजा आपल्या प्रजेमध्येच नव्हे तर अवघ्या राजपुतान्यात प्रिय होता. राजे दुदाजींनी त्यांची राजधानी मेडता नगरी एका नव्या रूपात वसवली होती. मेडता नगर भोवतालच्या अनेक जनपदांच्या मध्यभागी असलेलं जणू कोंदणातील तेजस्वी हिऱ्यासमान भासत असे. मरुभूमीतील तप्त वाळवंटी प्रदेशात असूनही या नगरीस निसर्गानेच सौंदर्य बहाल केलं होतं.
दूरवर दिसणाऱ्या अरवली पर्वताच्या रांगा, तर एका बाजूस ब्रह्मदेवाच्या अस्तित्वाने पुनीत झालेली पुष्कर भूमी. अरवलीच्या पर्वतरांगांतून उगम पावून सळसळत्या लाटांनी मेडता नगरी जवळूनच आपलं पात्र विशाल करून वाहणारी जीवनदायिनी लुनी नदी आणि त्यावरचा कळस म्हणजे मेडता नगरीभोवती विष्णुसागर, कुंडल अशी लहान मोठी सरोवरं होती. भोवताली वनराई होती. दूरवर पर्वतांच्या उतारावर हिरवी गवताळ कुरणं होती. त्यावर नगरातील गोधन आपली उपजीविका करीत. त्यामुळेच नगरात पशुधन आणि दुपदुपत्याची कधीच उणीव नव्हती. भोवतालच्या वाळवंटी प्रदेशातून अनेक वाटसरू, पांतस्थ, यात्रेकरू इथे काही काळ विश्रांतीसाठी येत. राजे दुदाजींनी या नगरीच्या नैसर्गिक सौंदर्यास कुठेही धक्का न लावता ते वसवतानाच उत्तम नगर रचना केली होती. नगराच्या सीमेवर चोहोबाजूस घडी व पाषाणांची भव्य तटबंदी होती. मध्यभागी शुभ्र संगमरवरी नक्षीकाम केलेलं भव्य प्रवेशद्वार होतं. त्याला उत्तम सागवानी लाकडांची कवाडं लावून सुरक्षित केलं होतं. मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरताच समोरच विस्तीर्ण असा मुख्य नगरमार्ग होता. त्याच्या दोन्ही बाजूस सुयोग्य अंतर ठेवून उठवलेले वाडे, पाठशाळा, अश्वशाळा, व्यायामशाळा आणि अनेक देवदेवतांची मंदिरं होती. मार्गाच्या दुतर्फा वड, पिंपळ, आम्र, अशोक असे विविध वृक्ष वेढलेले होते. अनेक पुष्पवाटिका आणि उद्याने फुलवलेली होती. मुख्य राजमार्गावरून पुढे जाताच नगराच्या केंद्रस्थानी सुंदर राजमहाल उभारलेला होता. राजवाड्याच्या महाद्वारातून आत जाताच अनेक पुष्पवाटिका, थुई थुई तुषार उडवणारे कारंजे, मध्यावर गोलाकार सरोवर आणि त्यात विहरणारे विविध रंगी मासे, ऐटदार राजहंस, सोनेरी अर्धचंद्राकृती कमानीतून मुख्य राजमहालात जाण्याचं प्रवेशद्वार होतं. संगमरवरातील कोरीव नक्षीकाम करून महालाच्या भिंती सुशोभित केल्या होत्या. राजमहालात अनेक दालनं आणि स्वतंत्र कक्ष होते. नक्षीदार शुभ्र पाषाणाच्या उंच स्तंभांनी वर्तुळाकार वेढलेल्या महालात मध्यभागी भव्य राजसभा होती. राजसभेच्या दोन्ही बाजूस सरदार आणि नगरजन यांना बसण्याची स्वतंत्र व्यवस्था होती.
सभेच्या मध्यावर उंचीवर भव्य सुवर्ण सिंहासन होतं. त्याच्या बरोबर मागे भिंतीच्या खणामध्ये राजे दुदाजींच्या पूर्वजांची सुवर्णकोशात बसवलेली तैलचित्र होती. राजस्त्रियांना सभेच्या कामकाजात सहभागी होता यावं यासाठी सभेच्या छताकडील एका बाजूस स्वतंत्र कक्ष उभारला होता. त्याला जाळीदार नक्षीकाम केलेले गवाक्ष होते. राजमहालाच्या पूर्वेकडील बाजूस वनराईने वेढलेलं एक विस्तीर्ण सरोवर होतं. त्याच्या लगतच श्री चारभुजानाथांचं भव्य मंदिर उभारलं होतं. रक्तवर्णी पाषाणातून ते घडवलेलं होतं. भोवताली उंच गोपुरे असलेलं घडीव स्तंभ होतं. त्यावरील कलाकुसर मंदिराची शोभा अधिकच वाढवीत होती. मध्यभागी सुवर्ण गाभाऱ्यात चतुर्भुजनाथांची काळी सावळी रेखीव मूर्ती होती. तलम राज्यवस्त्रांनी आणि विविध आभूषणांनी त्या मूर्तीचा शृंगार केला होता. त्या लोभसवाड्या मूर्तीची सजावट पाहून त्यावरून नजर हटत नसे. पहाटेपासूनच चतुर्भुजनाथांचे पूजाविधी सुरू होत. अनेकविध नैवेद्यांचा भोग त्यांना अर्पण केला जात असे. राजे दुदाजी स्वतःच हरिभक्त परायण असल्याने मेडता नगरीतील सर्वच मंदिरात वर्षभर धार्मिक कार्य, उपासना, व्रतवैकल्य आणि सत्संग सुरू असायचे. विशेष करून चारभुजानाथांच्या या मंदिरात राजपरिवार, नगरजन एकत्र अनेक उत्सव साजरे करत. त्यात नृसिंह जयंती, कृष्ण जन्माष्टमी, होलिकोत्सव हे प्रमुख असत. या दिवशी तर मंदिरात नगरातील सारा जनसमुदाय सहपरिवार लोटत असे. आसपासच्या राजकीय अस्थिरतेमध्ये देखील मेडता नगरी स्थितप्रज्ञासारखी भक्तिमय असायची. मेडत्याचे नगरजन या भक्तिमय सुखाचा आनंद घेत होते. राजे दुदाजी यांनी आपले ज्येष्ठ पुत्र बिरमदेव यांच्या समवेत राज्याची घडी व्यवस्थित बसवली होती. अनेक परकीय आक्रमणं आपल्या बाहुबलाच्या जोरावर परतून लावली होती. मात्र तरीही भोवतालच्या अनेक राज्यांत अशांत वातावरण होतं. दिल्लीचे सत्ताधीश राजपुतान्यामधल्या अनेक राज्यांच्या बळकावणीसाठी चाल करून येत असत. अनेकदा अशा राज्यांवर ते चढाई करून तेथील जनतेकडून आणि राजांकडून प्रचंड लूट नेत असत. त्यामुळे नगरसीमेवर सैन्याचा जागता पहारा ठेवावा लागत असे. या आक्रमणामुळे राजे दुदाजी प्रचंड व्यथित होत.
आसपासच्या राजांच्या ते सतत संपर्कात राहत असत. आपले ज्येष्ठ पुत्र राजकुमार बिरमदेव यांना सतत मोहिमेवर पाठवून ते अनेक राजांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नशील होते. राजे दुदाजींनी आपल्या इतर पुत्रांस देखील राज्यातील अनेक नगरांच्या जहागिरी देऊन त्याच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. राजे दुदाजींचे कनिष्ठ पुत्र राजकुंवर रतनसिंह यांना त्यांनी मेडता नगरापासून जवळच असलेल्या कुडकी आणि इतर काही गावांची जहागिरी बहाल केली होती. तेव्हापासून कुंवर रतनसिंह आपल्या धर्मपत्नी समवेत कुडकी नगरीत वास्तव्यास होते. पित्याप्रमाणेच पराक्रमी कुंवर रतनसिंह एकीकडे मातृभूमीच्या रक्षणासाठी सज्ज होते, तितकेच ते पित्याप्रमाणे धर्मपरायणही होते. कुडकी नगर आणि आसपासचा परिसर मेडत्याप्रमाणे निसर्गसुंदर होता. दूरवर दिसणाऱ्या अरवली पर्वताच्या रांगा आणि जवळूनच बारा महिने खळखळणारी नदी. त्यांनीही नदीकाठी सुंदर उपवनं आणि मंदिरं उभारली होती. त्यामुळे इथल्याही संपूर्ण परिसरात एक सात्विक सुगंध भरलेला होता. हा परिसर पुष्कर तीर्थक्षेत्रापासून जवळच असल्याने अनेक यात्रेकरू आपला प्रवास याच नगरातून करीत. काही दिवस इथल्या मंदिरात विश्राम करून मग पुढील यात्रेस निघत असत. त्यामुळे इथली मंदिरं सतत भजन कीर्तनाच्या अखंड प्रवाहात डुंबून गेलेली असत. पहाटे काकड आरतीपासून ते रात्री शेजारतीपर्यंत पूजाविधी, मंत्रोच्चारणाच्या सुरेल सुरावटी भोवतालच्या परिसरात गुंजत असत. या सात्विक वातावरणामुळेच येथील नगरजनांची हृदय प्रेमाच्या भावुक धाग्यांनी गुंफलेली होती. राजपुतान्यांचे राजपूत तसे दुर्गामातेचे भक्त, कारण असुरांचा संहार करणारी दुर्गामाता त्यांना युद्धभूमीत शक्ती प्रदान करीत असे. या मातेला प्रसन्न करण्यासाठी तिला अनेक प्राण्यांची आहुती देत असत. याला अपवाद म्हणून मेडता आणि कुडकीवासियांच्या मनामनात मात्र कृष्णभक्ती व्यापून राहिली होती. त्यांना रक्ताच्या आहुतीपेक्षा समर्पण आणि प्रेमाची आहुती श्रेष्ठ वाटत होती. ते गोविंदाचे भक्त होते. दूरच्या अनेक आश्रमांमधून साधू पंडित इथे प्रवचन कीर्तनास हजेरी लावीत असत. भागवत पुराण, गीता ग्रंथांचं पारायण इथे होत असे. मुखात सदैव गोविंदाचं नामस्मरण असे.
कुंवर रतनसिंह पित्याने सोपवलेली नगराच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडण्यासाठी नेहमी सदैव जागरूक असत. प्रजेच्या रक्षणासाठी तत्पर राहून कठीण प्रसंगी त्यांच्या मदतीला धावून जात असत. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गुन्हेगारास कठोर शासन करीत असत. कुंवर रतनसिंह आणि राणी वीरकुंवरी दोघेही निस्सीम कृष्ण भक्त, अखंड गोविंदाचे ध्यान करीत. या कृष्णभक्तीमुळेच कुडकीच्या नगरजनांचा प्रत्येक दिवस एका अलौकिक वातावरणात जात असे. आसपासच्या युद्धमय वातावरणातही इथली प्रजा आनंदात होती. असं हे कुडकीमधलं वास्तव्य. या वास्तव्याचं वर्णन, अधिक सविस्तर वर्णन आपण पुढील भागात पाहू. आता इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.